मंगळावर जीवसृष्टी आहे का, असेल तर ती कशी असेल, असा प्रश्न वर्षानुवर्ष शास्त्रज्ञांना पडला. त्या दृष्टीनं नवनवं संशोधन सुरू असतं. आता नासाच्या रोवरनं जो नवा शोध लावलाय त्यामुळे शास्त्रज्ञांच्या आशा पल्लवित झाल्या, कारण मंगळावर चक्क जीवसृष्टी असल्याचे पुरावे आढळल्याचा दावा केलाय. बघूयात त्याबाबतचा हा रिपोर्ट.
मंगळ ग्रहावर आढळली प्राचीन जीवसृष्टी. नासाच्या रोव्हरचा रोमांचकारी शोध. मंगळावरील कोरड्या नदीपात्रात प्राचीन खडक. मंगळ ग्रहावर जीवसृष्टीचा शोध घेण्यासाठी वैज्ञानिकांचे अथक प्रयत्न सुरू आहेत. आता वैज्ञानिकांच्या अथक परिश्रमांना यश मिळणार आहे, कारण मंगळावर जीवसृष्टी अस्तित्वात असल्याचे महत्त्वाचे पुरावे संशोधकांच्या हाती लागले. पर्सिव्हरन्स रोव्हरने सुमारे तीन पॉईंट पाच अब्ज वर्षांपूर्वीचे पुरावे गोळा केलेत. एका सरोवराच्या तळाशी असलेल्या गाळातून तयार झालेल्या लालसर खडकाचे नमुने गोळा केले. या नमुन्यांमध्ये प्राचीन सूक्ष्मजीवांचे अवशेष आढळले. त्यांना पॉपी सीड्स आणि लेपर्ड स्पॉट्स अर्थात बिबट्याचे ठिपके असं नाव देण्यात आलं. हे कण आयर्न फॉस्फेट आणि आयर्न सल्फाईडनं समृद्ध होते. मंगळावर कधी काळी जीवसृष्टी अस्तित्वात होती याचेच हे संकेत मानले जातात. मंगळावर प्राचीन काळात नद्या आणि सरोवरं होती हे या खडकांवरून स्पष्ट होतं. जिथं पाणी असतं तिथे जीवसृष्टी असू शकते असाही शास्त्रज्ञांचा अंदाज आहे. हा शोध महत्त्वाचा का आहे, तर या शोधातून प्राचीन जीवसृष्टी असल्याचं सिद्ध झालं नाही तरी निसर्ग कशा प्रकारे जीवसृष्टीच्या संकेतांची नक्कल करू शकतो याचा हा एक मौल्यवान धडा मानला जातोय. आता या खडकांच्या नमुन्यांची पृथ्वीवरील प्रयोगशाळांमध्ये सखोल तपासणी होईल आणि त्यानंतर मंगळावर प्राचीन काळात जीवसृष्टी होती का हे स्पष्ट होईल. Madhuri Kumkar, Pudhari news.